आज जागतिक महिला दिन व महाशिवरात्रीनिमित्त अरुण प्राथमिक शाळा व लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला, सुनील नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे प्रशालेच्या वतीने भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे कार्यक्रम पद्मशाली पश्चिम महाराष्ट्र संगम यांच्यामार्फत घेण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये श्री व्यंकटेश रच्चा, महादेवी अंदे, सुधा गर्रम, शिल्पा कोटा, पुष्पनीला रच्चा, श्री अंबादास रच्चा यांच्यामार्फत घेण्यात आलं. पद्मशाली पश्चिम महाराष्ट्र संगम युवकचे संघटनाचे अध्यक्ष श्री तुषार जक्का हेही उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये महाशिवरात्रीचं महत्त्व, भजन व शिवगीते, शिवमहिमा स्तोत्र इत्यादी घेण्यात आलं. कार्यक्रम संपल्यानंतर शाळेतील शिवमंदिरात श्री विजय चौगुले सर व उर्मिला चौगुले मॅडम यांच्यामार्फत महादेवाची आरती करण्यात आली व नंतर सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माता भगिनींचं जागतिक महिला दिनानिमित्त पुष्पगुच्छ देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्री मिराकोर सर, मुख्याध्यापक प्राथमिक विभाग व तसेच सौ अंबिका पोतू मॅडम, मुख्याध्यापिका माध्यमिक विभाग व तसेच संस्थेचे अध्यक्ष संस्थापक मान्य श्री शंकरजी चौगुले साहेब उपस्थित होते व त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री चंद्रशेखर गुंजले सर यांनी केलंय व कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्री अंबन्ना कांबळे सर यांनी केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात भक्तगण उपस्थित होते.
पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, त्रास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवगवती विक्राळ ब्रह्मानी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाये झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गोळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेहाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर हर सापडले, ते सुरपाडे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मुनि.
जन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल टिळक रामदासा अंतरी.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.